होटगी मंडळाचे मंडळ अधिकारी रियाज भाईजान हे होटगी मंडळ कार्यालयात येत नसून तहसील कार्यालयातील मंडळ अधिकारी कार्यालयात बसून कामकाज करीत आहेत. या ठिकाणी ओबीसी समाजाची घरकुले मंजूर झाली आहेत. अनेक नागरिक होटगी मंडळ कार्यालयामध्ये हेलपाटे घालत आहेत. त्यांच्या कामाकरिता तहसील ऑफिसमधील मंडल अधिकारी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागते. त्यासाठी नागरिकांना विनाकारण आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य असीम शेख यांनी केली आहे.
सोलापूर तालुका अंतर्गत होटगी मंडळामध्ये जे मंडळाधिकारी म्हणून काम करतात रियाज भाईजान, हे या ठिकाणी त्यांची सेवा होटगी मंडळामध्ये असताना आजतागायत ते महिन्याकाठी एकदासुद्धा होटगी मंडळाला येत नाही. होटगी गावच्या किंवा आता ज्या OBC घरकुलच्या योजना आहेत किंवा धनगर समाजाच्या विविध समाजाच्या घरकुलच्या योजना किंवा शासकीय योजनेसाठी जे जातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला लागतो त्याच्या चौकशीसाठी, सर्कल चौकशीसाठी होटगीतल्या नागरिकांना काम बुडवून, एका दिवसाची पगार बुडवून होटगी मंडळाधिकारी कार्यालय होटगीला असताना तहसील कार्यालयाला तिथं त्या ठिकाणी जातात. तहसील कार्यालयाला 2-2 3-3 वेळा ज्यावेळेस त्यांची खेपा मारायचं काम होतं, म्हणजे रोजचे त्यांचे पैसे बुडवून, रोजची पगार बुडवून, स्वतःच्या खिशातून पैसे घालून 2-2 3-3 चकरा मारायच्या आणि तिथं चकरा मारल्यानंतर सुद्धा काम होत नाही. ही बाब आम्ही दक्षिण सोलापूरचे तहसीलदार जमदाडे साहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिली. त्यांनी काल मला सांगितलं की उद्यापासून मंडळाधिकारी हे होटगी मंडळाला असतील, परंतु आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की मंडळाधिकारी आज देखील तिथं नाहीत.
या प्रसंगी आम आदमी पार्टीचे सचिन वनमानवे, अशफाक मुल्ला, सिद्धाराम पाटील यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. या संदर्भात आपण प्रांताधिकारी यांची भेट घेतली असून गुरुवारपासून आपण होटगीच्या मंडळ कार्यालयामध्ये नागरिकांसाठी उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.